आज रोजी गणेश जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सोलापूर शहरातील गुलबर्गा येथील मशरूम गणपती येथे पाळण्याचा महोत्सव आणि गणेश जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. आज रोजी या महापूजेला या ठिकाणी सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मंदिराचे पुजारी श्री संजयजी पतंगे आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या हस्ते आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व गणेश भक्तांना आणि या जगातील सर्वांना विश्वशांती लाभू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली. या भागातील राजू औशेट्टी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाची त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्व गणेश भक्त या पाळणा महोत्सवानंतर आणि महाआरतीनंतर प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. मी या ठिकाणी गणेशचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, संपत्ती, आरोग्य लाभू दे आणि सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा या ठिकाणी पूर्ण होऊ दे असं गणेशचरणी प्रार्थना करतो आणि गणेश जयंतीच्या सर्व
पूर्ण भारताभर, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, कलकत्तापासून कच्छपर्यंत सर्वत्र हिंदू संस्कृतीची उपासना पद्धतीप्रमाणे गणेशोत्सव सर्वत्र आज संपन्न होत आहे. या निमित्ताने मी गणेशाच्या श्रीचरणी प्रार्थना करतो, हे सुखकर्ता दुःखहर्ता, सर्वांचं दुःख नाश हो, सर्वांना सुख प्राप्त हो, असे मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो. बंधू, आता सध्या प्रयागराज येथे 144 वर्षानंतर महाकुंभ मेळावा होत आहे. तिथे जात असताना आपण सर्वजण स्वतःला सुरक्षित घेऊनच जावा असे मी यावेळी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. सर्वांचं जीवन सुखमय हो असे मी ईशचरणी प्रार्थना करतो. सर्वांना गणेश जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ओम शांती.